मोक्षपद तुच्छ केली या कारणे. धन तुका म्हणे धन धनासाठी देते प्राण. संपदा तुका म्हणे ज्याचे संपदा एवढी सांगा ते कवडी. न लगे मुक्ती न लगे धन न लगे मग संत संग दे सदा. ठोप.
विठोबा रखुमाई.
हा हा, टाळे टाळे.
रखुमाई विठोबा. हरी जय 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 हरी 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 जय
पुंडलिका वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञाने आदिशक्ती मुक्ता जगद्गुरु तुकाराम निवृत्तीनाथ
भगवान महाराज बाई की जय. महाराज की जय. महाराज की जय.
हा हा, वा, लय गोड. हेचे दान देगा देवा याचे माझे सर्वजण ठळक बातम्या संपल्या, वेळही संपले. 11 वाजले आपले, 11:05 झालेत. अजून 5 मिनिटं बोलल्याने थांबेल. विठ्ठल विठ्ठल. देवानं सांगितलं तुकोबाराया जर मुक्ती नको तर जन्म घ्यावा लागेल. जन्म म्हटला की मातेची उदर कोहरी पचून विष्ठेची आदाथरी नवमास कष्टलासी. जन्म म्हटला की एवढा सगळा त्रास तुम्हाला सण म्हणजेच गर्भवासात जावं लागेल. तुकोबाराय म्हणता, ए देवा धमकी देतो की काय? तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुकोबाराय म्हणता आम्ही तुझ्या धमकीला भीक घालत नाही, आम्ही घाबरत नाही. सुखे सेवू गर्भवास किंवा मोक्षपद तुच्छ केली या कारणे. एवढ्यासाठीच काय घेईन मी जन्म याच्यासाठी देवा तुझी चरण सेवा. म्हणून हेची दान दे का देवा तुझा विसर न व्हावा, गुणगायन आवडी हेची माझी सर्व जोडी. भगवंत बापाच्या जागी आहेत. लेकराने बापाकडे मागावं, पण मागण्याची काही पद्धती आमच्या संतांनी आमच्या संत वाङ्मयामध्ये निश्चित करून ठेवलेली. मायबाप देवाकडे काय मागितलं पाहिजे, सैनिकाने काय मागावं, शूर निघता रणी न फिरे माघारी.
सैनिकांना एकच मागायचंय, हा देह तुला वाहिला हे नको सांगणे तुला. एक सैनिक जेव्हा लढाईला निघतो मायबाप आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी. रामायणातला शेवटचा श्लोक आहे, अपि स्वर्णमय लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. माय आणि मातृभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. माय आणि मातृभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. पण बाप, बापाची उंची, बापाचं कर्तृत्व, बापाचा त्याग या गोष्टींना तोड नाही मायबाप. माझ्या बहिणींसाठी सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही घरात जन्माला आल्यात तेव्हा सगळ्यांचे चेहरे पडले होते. काकूचे, आजीचे, मावशीचे, आत्याचे सगळ्यांचे चेहरे पडले. जिनं 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवलं त्या आईचा चेहरा सुद्धा खरकन पडला होता जेव्हा मुलगी झाली. डॉक्टरांनी सांगितलं, पैदा हुई घर में मेरे मातम सा छाया था, पापा मेरे खुश थे मुझे माँ ने बताया था. तुम्ही जन्माला आले सगळे नाराज होते, तुमच्या घरात फक्त एकच माणूस खुश होता आणि त्याचं नाव आहे बाप. बापाच्या त्यागा इतका बाप मुलीसाठी काय त्याग करेल सांगता येत नाही माय बाप. बापाचं आणि मुलीचं या जगात सगळ्यात निस्वार्थ प्रेम जर कोणतं असेल तर बाप आणि लेकीचं प्रेम आहे. देवळ्यातली एक व्यक्ती मुंबई शहरामध्ये गेली, खूप मोठा बिझनेसमॅन झाला, खूप पैसा कमवला, खूप श्रीमंत झाला. पण वाटलं की देवळ्यातले माझे जे मित्र आहेत, माझ्या गावातले माझे सवंगडी आहेत, माझ्या सक्सेस पार्टीमध्ये त्यांना सगळ्यांना बोलवावं. मुंबईवरून त्याने देवळ्यातल्या आपल्या सगळ्या बालमित्रांना बोलवलं. तेही मोठे झाले, त्यांचे मुलं बाळ आहेत, तेही कोणी शेती करतंय, कोणी शेतमजुरी करतंय, कोणी व्यवसाय करताय. सगळ्यांना त्यांनी मुंबईला बोलवलं, भली मोठी पार्टी दिली. पण या सगळ्यांमध्ये एक अत्यंत गरीब आहे, त्याची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, काबाड कष्ट करणारा फाटक्या संसाराचा माणूस. त्यालाही त्याचा त्या ठिकाणी फोन आला की अरे माझी सक्सेस पार्टी मुंबईला मी ठेवलेली आहे, तुला यावं लागेल. याला सुरुवातीला संकोच वाटला, पण मित्रांना एवढ्या श्रद्धेनं, एवढ्या आपुलकीनं, एवढ्या जिव्हाळ्यानं बोलवलं म्हणून तोही त्या पार्टीला गेला. खूप मोठी जंगी पार्टी त्याने त्या ठिकाणी ओबेरॉय हॉटेलमध्ये ठेवलेली आहे. बालपणीचे सगळे मित्र देवळे आलेले आहेत अशी कल्पना करा. गरीब मित्र याला सगळे भेटले, सगळ्यांना आनंद वाटत होता, कुणाला हेवा वाटत होता, करावीशी वाटत होती. सगळ्यांनी त्याला खूप गेला, आमचा बालमित्र, आम्हाला लई बरं वाटतंय रे. पार्टी अगदी रंगात आली, सगळं सगळं चांगलं झालं, पण त्याच्या हातात जे काही हिऱ्याचे अत्यंत ती अंगठी हरवली.
लाख तो लागला, इकडे तिकडे शोधायला लागला. मित्रांनी विचारलं काय झालं? म्हणलं काय नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही म्हणले नाही रे, काय झालं, तुझा चेहरा उतरलेला आहे, तुझी बॉडी लँग्वेज सांगतायत. अच्छा, तो म्हणला काही नाही रे, चालू. म्हणले नाही सांग आधी. त्यांनी सांगितलं काही नाही रे, या गडबडीमध्ये एक हिऱ्याची अंगठी होती सोन्यात, ती पडली. सगळे म्हणले अरे शोधा. सगळे मित्र शोधायला लागले, खूप वेळ शोधलं पण अंगठी सापडली नाही. शेवटी एका मित्राने सुचवलं, एक काम कर, सापडत नाहीये, सगळ्यांची तलाशी घे. तो म्हणला नाही रे, तुम्ही माझ्या घरी आले, तुम्हाला मी आड कसा घेऊ? म्हणले नाही नाही, आज जर आम्ही निघून गेलो तुला वाटेल आमच्या कोणीतरी, आमच्यापैकी कोणीतरी ती अंगठी चोरलेली आहे. तो म्हणला नाही रे नको, काही विशेष नाही, देवानं खूप दिलेलं आहे मला. म्हणले नाही नाही, तू एकदा सगळ्यांची त्या ठिकाणी तलाशी घे, चौकशी कर. सगळ्यांनी हो म्हटलं, पण जो गरीब होता फाटक्या कपड्यानं आला, तो म्हणला अजिबात नाही, मी तलाशी नाही घेऊ देणार. बाकीच्यांना 100% डाऊट गेला, आपलं तुमचं माझं प्रत्येकाचं व्यवस्थित आहे, पण याची गरिबी आहे. एकामेकाच्या नजरकडे नजर जोडून ते हेच म्हणत होते की 100% याने चोरली म्हणून हा विरोध करतोय. तो म्हणला अरे तसं काही नाही. तो म्हणला तू सगळ्यांची तलाशी जरी घेतली तर मी माझी तलाशी घेऊ देणार नाही. तो म्हणला जाऊ द्यायचं, तुम्ही शांत व्हा, काही तलाशी घ्यायची नाही. शेवटी सगळे नर्वस झाले, जो तो आपापल्या घरी गेला. तो गरीब मित्रही निघून आला, पार्टी आटोपली, हा घरात आला, बेडरूममध्ये याने आपलं शर्ट काढलं आणि कोट उतरवून ठेवला. कोटाच्या खिशात अंगठी होते. याला इतकं वाईट वाटलं, माझे मित्र 25 वर्षानंतर भेटले, त्यांनी मला तलाशी घ्यायला सांगितली, तो गरीब मित्र तर अजिबात तलाशी घेऊ देत नव्हता. सगळ्यांना वाटलं की हा गरीब आहे, यानेच ती अंगठी चोरली असेल. त्याला इतकं वाईट वाटलं, त्याला वाटलं बाकीचं जाऊ द्या, पण जो गरीब मित्र आहे माझा त्याला तरी आपण एकदा भेटलं पाहिजे. तो तडक गाडी काढली, त्याच्याकडे आला आणि त्याला सांगितलं, मित्रा मी तुझी माफी मागायला आलो रे, माझी अंगठी हरवली, तलाशी घ्यायची सांगितली, तू नकार दिला, पण मला माफ कर, अंगठी माझ्याच कोटाच्या खिशात राहिली होती, ती मला सापडली, अंगठी सापडली, तुला गिल्टी फील व्हायला नको म्हणून मी सांगायला आलो, पण मला एका प्रश्नाचं उत्तर दे. म्हणलं का, जर अंगठी चोरली नव्हती, तू घेतली नव्हती, मग सगळे तलाशी घ्यायला तयार होते, तू तलाशी का घेऊ देत नव्हता? त्याच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. त्याने सांगितलं, मित्रा माझं लग्न झालं, 5 वर्ष सुखाचा संसार झाला, आमच्या संसाररूपी वेलीवरती एक सुंदर असं फुल, मला मुलगी झाली रे, मुलगी झाली, तिच्या बाळंतपणात तुझी वहिनी मला सोडून गेली, त्या मुलीचं मी संगोपन 5 वर्ष तिला बाप आई दोघींचं प्रेम देऊन तिला असाध्य रोग जडला, माझं सगळं घर दार जमीन सगळं लावलं, पण तिची तब्येत काही सुधारली नाही.
मागच्या घरात घेऊन गेला. अंथरुणावरती खिळलेली बारीक बारीक हातपाय झालेली मुलगी डोळ्यात प्राण आणून बापाकडे पाहते आहे. सांगितलं, ही 5 वर्षापासून अंथरुणाला खिळली आहे, हिला सोडून मला कुठे जाता येत नाही. हिची आई गेली, हिचं आई बाप दोघी बनून मी हिला जीव लावला रे. पण म्हणले त्या अंगठीचा आणि याचा काय संबंध? त्याने सांगितलं, मग ऐक, तुझा फोन आला, माझ्या लेकीजवळ तिचं काळजी करायला कोणी नव्हतं. तिने मला विचारलं, बाबा चेहरा उतरला, फोन कोणाचा आहे? मी सांगितलं, बेटा माझा बालपणीचा मित्र आहे, आज खूप मोठा झाला, मुंबई सारख्या शहरामध्ये त्याने आपलं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं, त्याने सक्सेस पार्टी ठेवली आहे, सगळ्यांना बोलवलं, पण तुला सोडून मला नाही जाता येत, मी नाही जात. ती म्हणले, बाबा माझी काळजी करू नका, मुंबई किती आपल्यापासून, संध्याकाळपर्यंत परत याल, मी तोपर्यंत घरात राहते. बाबा पण तुम्ही जा, तुमच्या मित्रानं तुम्हाला बोलवलेलं आहे. मी निघालो, तिने मला दरवाज्यात गेल्यावर हाक मारली की बाबा पार्टी लय मोठी असेल, तुमचा मित्र लय श्रीमंत आहे, 5 वर्षापासून कधी गोड मिठाई नाही खाल्ली हो, तुमच्या मित्राच्या पार्टीमध्ये मिठाई असतील बाबा, फक्त येताना मला एक मिठाईचा पीस घेऊन या. राजा तुझ्या पार्टीत आलो, जेवण केलं, कोणाची नजर नाही म्हणून मी ती नजर चुकून त्या डिश मधलं एक मिठाईचा तुकडा मी माझ्या खिशात घातला. आणि जेव्हा या अंगठीचं प्रकरण उठलं, जर माझी चौकशी केल्या गेली असती किंवा माझी झडती घेतल्या गेली असती, मला त्या हिऱ्याच्या अंगठीचं वाटत नव्हतं, पण मी तुझ्या घरची मिठाई चोरली एवढा आळ मात्र माझ्यावरती आला असता. ती मी माझ्यासाठी नाही रे, माझ्या या लेकीसाठी चोरून घेऊन आलो होतो. माझं जे काही मी माझं सर्वस्वपणाला लावलं ते माझ्या लेकीसाठी. बाप आयुष्यभर जी चिंता करतो ते फक्त लेकीच्या संसाराची. तुमच्या जन्मापासून तुमच्या लग्नापर्यंत रात्रंदिवस तळहाताच्या फोडाप्रमाणे संगोपन करतो तो बाप आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे तुमचं संगोपन करतो तो बाप आहे. चिमणीसारखा चारा आणून मुलीच्या मुखात भरवतो तो बाप आहे. तुमचे सगळे लग्न होईपर्यंत तुमचे सगळे लाड पुरवतो तो तुमचा बाप आहे. स्वतः शिकला नाही पण पोरीला शिकवतो तो बाप आहे. मग ज्या बापानं तुमच्यावर इतकं प्रेम केलं, ज्या बापानं तुम्हाला इतका जीव लावला, त्या बापाच्या विरोधात घरातून पडून जाताना तुम्हाला थोडीफार तर लाज वाटली पाहिजे ना. बापाचं घर म्हणजे धर्मशाळा नाही आहे. मला 3 मुली, मी 3 मुलींचा बाप आहे, मला भीती वाटते. ज्या बापानं तुमच्यासाठी एवढ्या खस्ता खाल्ल्या त्या बापाच्या डोळ्यात पाणी आणायचा तुम्हाला कुठलाच अधिकार नाही. म्हणून एक लक्षात ठेवा, कीर्तन नाही ऐकलं तरी चालेल, मंदिरात नाही गेलं तरी चालेल, देवाचं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण ज्या बापानं आयुष्यभर माझ्यासाठी संघर्ष केला त्या बापाची मान आपल्यामुळे खाली जाणार नाही, एवढीच मागणी तुमच्याकडे आहे. एक भाऊ म्हणून, तुमचा कर्माचा नाही धर्माचा भाऊ म्हणून आज तुकोबरा या अभंगातून देवाकडे मागणे मागतायत, तुझा विसर न व्हावा. आणि या मागणीच्या माध्यमातून तुमचा भाऊ म्हणून एक विनंती करतो, तुमच्यामुळे तुमच्या मायबापाच्या डोळ्यात पाणी येणार नाही एवढा शब्द या रौप्य महोत्सवी द्या, एवढीच मागणी मागून या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
करविले तैसे केले कटकट वाकडे कन्नेट देव जाणे. तुमच्या पायाच्या प्रसादे काही बोलणे मग क्षमा करणे संती. नवे अंगभूतिक नवे उपदेश तुमचे बोलवेश तुमचे कृपेस पोसरे जन्मजन्मी तुकामणे शब्द शस्त्र आहे. बोलण्याच्या ओघात एखादा वेळवाकडा शब्द निघणे शक्यता, जर का वेळवाकडा बोलला माझ्या पदरात टाका. सगळ्यांना विनंती, कोणी जाऊ नका. मी अजून अर्धा तास कीर्तन लांबवलं असलं मग काय केलं असतं? उठू नका. काही सूचना द्यायच्या कार्यकर्त्यांना. एवढा मोठा तुमचा सोहळा आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे, म्हणून सगळ्यांना विनंती, कोणी उठू नका. ही सगळ्या क्षेत्रातले मान्यवर या कीर्तनात आहे. माझ्यासोबत सीताराम भाऊ, गायकवाडदाजी, सोपान काका, परिसरातून भरपूर मंडळी, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. झाले सेवा पुनश्च ज्ञानोबारायांच्या चरणी, श्री संत निवृत्तीनाथ दादांच्या चरणी आणि माझे माय मुक्ताबाईच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी थांबतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हनुमंतराच्या कृपेने समस्त ग्रामस्थ मंडळ देवळे.